नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण खुसखुशीत आणि भरपूर लेअर असणारे चिरोटे तयार करणार आहोत. अगदी झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. पाव किलो मैद्याचे हे चिरोटे आपण तयार करणार आहोत. या पाव किलो मैद्यामध्ये हे साधारण 70 ते 60 चिरोटे आपले तयार होतात, जे आम्ही साईजचे बनवले आहेत ते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण खुसखुशीत असे चिरोटे बनवायला सुरुवात करूया.
250 ग्राम मैदा घेतलाय. वाटीचं प्रमाण सांगते. हा असा मोठी वाटी जर घेतली किंवा असा टिफिनचा डब्बा घेतलाय मी, यांनी 2 डब्बे हा मैदा आहे. यामध्ये आपल्याला 4 चमचे बारीक रवा टाकायचा आहे. पोहेचा जो चमचा असतो तोच चमचा याला वापरायचा आहे. चिमूटभर मीठ टाकायचे. आता आपण हे मेजरमेंट सांगितले मी तुम्हाला. याला या चमच्याने आपण 2 चमचे गरम केलेलं साजूक तूप वापरायचे. तुम्ही तेल पण वापरू शकता किंवा मग तूप पण वापरू शकता. आणि हे सर्व तूप छान ह्या पिठाला जो मैदा घेतलाय आपण ह्याला पूर्ण असं चोळून घ्यायचे. म्हणजे काय होतं, चिरोटे अगदी आपले खुसखुशीत होते. मोहनाचं प्रमाण अगदी लिमिटमध्येच घाला, नाही तर मग तुकडे पडतात चिरोट्याचे जास्त जर मोहन झालं तर. पाव किलोच्या प्रमाणात म्हणजे 250 ग्रॅमच्या प्रमाणात बरोबर हे मोहन याला व्यवस्थित होतं. आता हे छान मिक्स करून घेऊया तूप आणि हे पीठ. पीठ आपण हे तूप लावून मिक्स करून घेतलाय मैदा. ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतलाय त्याच वाटीमध्ये ही कोमट दूध घेतले. साधारण रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं, एकदम फ्रीजमधलं दूध घ्यायचं नाही, किंवा मग तुम्ही पाणी पण वापरू शकता. आपल्याला जेवढं याला लागेल तेवढंच आपल्याला हे वापरायचं आहे. साधारण आपण पोळीची कणिक ज्या प्रमाणात मळतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं दूध टाकून हे आपण पीठ मैद्याचं मळून घेऊया. एकदम दूध नका टाकू, नाही तर मग हे पातळ होतं, मग पुन्हा त्याच्यात मैदा वगैरे ॲड करावा लागतो. आता याचा आपण लागेल तसं दूध टाकून घट्टसर गोळा असा मळून घेऊ. हे मैदा आपण मळून घेतलाय, बरोबर तेवढं दूध आपल्याला पूर्ण लागलेलं आहे हे पीठ मळायला. म्हणजे 2 वाट्याचं तुमचं पीठ असेल, हे मैदा असेल तर 1 वाटी दूध आरामात लागतं. हे थोडं राहिलेलं दूध असं थोडंसं होल करायचं आणि ह्या मैद्याच्या पिठामध्ये घालून ठेवायचं, म्हणजे मैदा छान मुरल्या जातो. एक 10 ते 15 मिनिट याच्यात आपण रवा घातल्यामुळे हे थोडंसं मुरू द्यायचं, म्हणजे रवा व्यवस्थित आपला भिजले जातो. आता यावरती आपण झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिट याला असंच रेस्ट करू देऊ. तोपर्यंत यासाठी लागणारा आपण साठा तयार करूया. आता आपण यासाठी लागणारा साठा बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी या चमच्यानी 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि त्याच चमच्यानी गरम केलेलं साजूक तूप 3 चमचे टाकून घ्यायचं. हे 3 चमचे, साधारण खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही असा आपल्याला हा साठा तयार करून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवरच्या गाठी होणार नाहीत, काळजी घेऊन हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तूप आणि कॉर्नफ्लॉवर. याला शक्यतो कॉर्नफ्लॉवरच वापरा, तांदूळाचं पिठी वगैरे वापरून केल्यानंतर तितकं खुसखुशीतपणा येत नाही.
साठा आपला तयार आहे. आता हे पीठ आपले 15 मिनिट झाले, व्यवस्थित मुरल्या गेले, पाहू शकता तुम्ही. इतपतच हे आपल्याला घट्टसर पाहिजे, फार घट्ट नाही व फार पातळही नाही झालं पाहिजे. आता हे 2 मिनिट आपण थोडासा एक तुपाचा किंवा मग तेलाचा हात लावून घ्या. शक्यतो साठा किंवा याच्यात टाकणारं तूप हे साजूक तूपच वापरा. साधारण आपण फुलक्याची पोळी कशी बनवतो तितकेच आपण ह्या छोट्या लाट्या करायच्या. 3 पोळ्या एकावर एक ठेवून आपल्याला हा चिरोटा तयार करायचा, म्हणून मी यातले फक्त 3च पोळ्याचं पीसेस घेते आणि मग बाकीच्या याच पद्धतीने आपल्याला लाट्या करून घ्यायच्या. या आता 3 लाट्या आपण तयार करून घेतल्यात. यातली एक लाटी घेऊया आणि लाटून घेऊया. फार पातळ नाही व फार जाड नाही आणि पीठ किंवा काहीही न वापरता ही लाटी लाटायची. आता ही पातळसर अशी आपण लाटून घेऊया. अजिबात व्यवस्थित पीठ भिजल्यानंतर आणि पाहिजे त्या प्रमाणात भिजलं तर याला तेल, तूप किंवा पीठ कधीच लाटण्यासाठी लागत नाही. साधारण इतकी पातळ अशी आपण ही एक पोळी लाटून घेतली. याच पद्धतीनं आपण शिल्लक राहिलेल्या 2 लाट्या पण लाटून घेऊया. आपण तीनही लाट्या लाटून घेतल्यात, पण लाट्या थोड्याफार तरी लहान मोठ्या होतात, त्यामुळे कधी कधी पोळी लहान मोठी होती. त्यामुळे असं एखादं मोठं डब्याचं झाकण घ्यायचं आणि यावरती असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे अगदी सगळ्या सारख्या लाट्या तुम्हाला तयार भेटतील. हे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी चालतं, पण अगदी परफेक्ट लाटी ही सगळ्या तिन्ही लाट्या तुमच्या सारख्या तयार होतात, त्यामुळे मी ही ट्रिक वापरते. ही पण अशीच या पद्धतीनं आपण करून घेऊया. म्हणजे काय होतं, चिरोट्याच्या पाकळ्या ज्या असतात ना आतल्या, त्या छान तयार होतात. तीनही लाट्या आपण त्या झाकणाने कट करून घेतल्यात आणि हे शिल्लक राहिलेले जे पीठ आहे साईडचं निघालं ते पुन्हा आपण चिरोटे बनवायच्या पिठामध्ये टाकून द्यायचे. आता जी एक लाटी आहे त्याला आपल्याला हे जे साठा तयार केलेला आहे तो असा स्प्रेड करून घ्यायचा आहे. फार जाड नाही आणि फार पातळ नाही, असा याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने केला तरी चालेल किंवा मग असा स्पॅच्युलाने केला तरी चालेल, पण शक्यतो हाताने केला ना तर व्यवस्थित आपल्याला पसरायला छान पडतं, म्हणून मी पण शक्यतो हाताचाच वापर करते. हे एका पोळीला आपण हा साठा लावून घेऊया. साठा व्यवस्थित पूर्ण पोळीला आणि पातळसर असा पसरून घ्या. एका पोळीला आपण साठा लावून घेतलाय, आता दुसरी पोळी यावरती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. व्यवस्थित एकावर एक येईल अशी ही ठेवून घ्यायची. त्यामुळेच आपण हे कट करून घेतलं की म्हणजे व्यवस्थित बसले जाते.
आता या पोळीला पण याच पद्धतीनं आपण हा साठा लावून घ्यायचा आहे. जसं आपण खालच्या पोळीला लावला तसंच याला पण आपण स्प्रेड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कधी कधी साठा हा कमी जास्त लागतो, मग ऐन वेळेला पण तुम्ही थोडंसं तूप आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र करून साठा बनवू शकता. आता दोन्ही पोळ्याला आपण साठा लावून घेतला आहे. तिसरी पोळी आपण यावरती ठेवून घ्यायची आहे, व्यवस्थित दाबून घ्यायची, म्हणजे छान ह्या खालच्या साठ्यालाही चिटकल्या जाते. आणि याच पद्धतीनं आधी हा आता लावून घेतल्यानंतर एकदा हे थोडंसं हलक्या हाताने आपण लाटून घेऊया सर्व लाट्या, आणि मग यावर तिसऱ्या पोळीला आपण साठा लावून घ्यायचा. म्हणजे आपले जे चिरोटे आहेत ना ते अगदी पातळ छान लेयर्स तयार होतात. फक्त जोर देऊन नाही लाटायचं, खूप हलक्या हाताने हे लाटायचे, म्हणजे लेयर्स पण आपले बिघडले नाही पाहिजेत आणि हे एकत्र छान चिटकलं पाहिजे. पाहू शकता आपण जर हे डायरेक्ट असं केलं असतं ना, थोड्याफार पोळ्या लहान मोठ्या होतात लाट्या केलेल्या, आणि मग त्यामुळे ते चिरोट्याचा आकार पण बदलला जातो. म्हणून असं थोडंसं झाकणाने वगैरे काढलं तर छान तयार होतात. आता हे हलक्या हाताने आपण लाटून घेतलंय. आता ह्या लास्टच्या पोळीला पण आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. आता ह्या लास्टच्या लाटीला पण आपण साठा लावून घेतलाय. व्यवस्थित अगदी घट्ट याची गुंडाळी करून घ्यायची, याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे, अशी इतपत अशी ही गुंडाळी करून घ्या. खूप जण 4 पोळ्या 5 पोळ्याचं पण करतात हे, म्हणजे लाट्या करून, पण साधारण मला 3 पोळ्याचा बरं वाटतं ते करायला पण आणि छान पण होतात. घट्ट गुंडाळी करा, यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. थोडंसं असं लाटून घ्या, म्हणजे हे छान एकत्र येतं. आता याचे साधारण तुम्हाला किती मोठे चिरोटे पाहिजेत इतपत याच्या आपण लाट्या कट करायच्या. साधारण 1-1 इंचाच्या आपण कट करून घ्यायच्या. त्यासाठी हे सुरुवातीला हे जे साईडचं आहे ना थोडा भाग काढून टाकायचा आणि साधारण 1 इंचाचं बरोबर आपण कट करून घ्यायचं आहे. अंदाजे घेतलं तरी चालतं, आपोआपच आपलं इथं बोट ठेवलं जातं आणि हे इंचभर असं कट केलं जातं. आता याच्या आपण अशी कटिंग करून घेऊया लाट्या. आता ह्या लाट्या करून घेतल्या, साधारण इथे पण आपल्याला हा लास्टचा भाग असा कट करून बाजूला काढायचा आहे. हे आता थोडंसं आपल्याला हलक्या हाताने असं दाबून घ्या, फार जास्त नाही दाबायचं, अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं. करताना काळजी घ्या, फक्त इकडून इकडून असं दाबा, म्हणजे व्यवस्थित याला लेयर्स दिसतात, मस्त लेयर्स दिसतात, पाहू शकता तुम्ही. आता हे जे चिरोट्याच्या लाट्या आहेत आपण तयार करून घेतलेल्या, साधारण असं दाबून घ्यायचं आणि हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं. हे अजिबात जोर देऊन लाटायचं नाही. तुम्हाला जर असे लंबट हवे असतील तर तुम्ही याच असेच लाटू शकता किंवा मग हे असे करून तुम्ही असे पण लाटू शकता. हे गोल तयार होतात आणि हे जे आहे असे लंबट तयार होतात. जसे तुम्हाला हवे तसं तुम्ही याला लाटून घ्यायचं आहे.
आता हे लाटून झालंय, बाजूला ठेवूया. मी काही लंबट आणि काही गोल दोन्ही पद्धतीनं करून दाखवते. सुरुवातीला असं फक्त हलका हात वापरा, जोर देऊन नाही लाटायचं, नाही तर मग काय होतं ते लेयर्स दबले जातात त्याचे. आणि फार पातळ पण नका लाटू. आता हा जो आहे आपण असा लांबसर करूया. जो लेयर्सचा भाग आहे ना तो वरच्या साईडनं घ्यायचा. हा या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. आता आपण हे जे आहेत याच पद्धतीनं लाटून घेऊया. आता हे लाटून घेतलेत, हे तळून घेऊया. तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का ते चेक करूया. थोडासा पोर्शन पिठाचा टाकूया. फार कडकडीत तेल गरम करायचं नाही आणि एकदम कमी पण तेल गरम करायचं नाही. तेल आपलं गरम झालंय, गॅस आपण कमी करून घेतला आहे. यामध्ये एक चिरोटा टाकून घ्यायचा आहे आणि यावरती मीडियम हीटवरतीच तळा. एकदम मोठा गॅस जर ठेवला तर हे चिरोटे लाल होतील आणि आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. थोडंसं असं दाबून ह्याला तळून घ्यायचं आहे. साधारण एका वेळेला एकच चिरोटा टाकून तळू शकतो. पण छान सुटतात आणि असं हे दाबत जायचं व्यवस्थित. आता लेयर्स आपले छान सुटलेत, याच्यावरती आपण तेल उडून घेऊया. जसं आपण अनारशावरती तेल टाकतो ना त्या पद्धतीनं यावरती थोडासा मी दुसरा झाऱ्या वापरते. आपल्याला तेल टाकायचे त्यामुळे चमचा चेंज करते. याच्या अजून लेयर्स छान बाहेर पडतात आणि आतपर्यंत छान हा तळल्या जातो. त्यांना मोठा गॅस अजिबात ठेवू नका. मोठा गॅस ठेवल्यानंतर लेयर्स पण कमी पडणार आणि तुमचा चिरोटा हा खुसखुशीत होणार नाही. खूप जण हे चिरोटे पाकातले पण तयार करतात, पण आपण पाकातले बनवलेले नाही आहेत. हे असं असं चमच्यानी दाबून धरा खाली, म्हणजे सगळाच भाग हा तळल्या जाऊन घेतो. चिरोट्याचं तळणं आपलं कमी झालंय, बघू शकता तुम्ही. त्याचे जे बुडबुडे आहेत ते कमी निघतात, म्हणजे हा व्यवस्थित छान गुलाबीसर पण झालेला आहे. आता यातला आपण पूर्ण याच्यात जे तेल गेलेलं आहे ते पूर्ण निथळून घ्यायचं. असं थोडंसं वाकडं करायचं म्हणजे ते लेयर्समधलं पूर्ण तेल बाहेर निघतं. पाहू शकता तुम्ही किती सुंदर लेयर्स हे तयार झालेले आहेत. आता एका जाळीवरती मी टिश्यू पेपर टाकलाय आणि यावरती हा चिरोटा टाकून घ्यायचा. जाळीवरतीच टाका, नाही तर याला घाम येतो आणि हा सादळला जातो, त्यामुळे बाकीचे पण चिरोटे आता तळून घेऊया. हे जे चिरोटे आहेत आपण तळून घेतले. साधारण चिरोटे कोमट आपण याच्यात पाकात टाकलेले नाही तर त्यामुळे थोडासा गोडसरपणा येण्यासाठी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. बदाम आणि काजूचा काप घेतलेत, पिस्त्याचे काप आणि वेलची पावडर. थोडेसे कोमट असताना सुरुवातीला असं चाळणीमध्ये साखर टाकून घ्यायची, म्हणजे काय होतं हाताने पूर्ण याच्यावरती व्यवस्थित पडल्या जात नाही, म्हणून अशी कोमट असताना चिरोट्यावरती ही साखर अशी स्प्रेड करून घ्यायची, म्हणजे आपले हे चिरोटे छान फिक्के गोड असे लागतात. चिरोटे साधारण कोमट असतानाच टाका. थोडीशी वेलची पावडर स्प्रिंकल करा, म्हणजे याला वास छान येतो.
म्हणजे काय होतं, गरम असताना थोडंसं त्याला साखर चिटकली जाते. ड्रायफ्रुट्सचे काही काप टाकून घ्या. थोडेसे बदाम. आपण जे बाकीचे चिरोट्याचे पीठ राहिले ते चिरोटे तयार करून घेऊया.
आपण सर्व चिरोटे तयार करून घेतलेले आहेत. छान भरपूर लेयर्स पण तयार झालेले आहेत. पाव किलो मैद्यामध्ये साधारण हे 60 ते 70 चिरोटे आपले तयार झालेले आहेत. थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवले तर तुम्ही छान 3 आठवडे पण आरामात हे छान टिकतात. फक्त याला ओलसर हात वगैरे नाही लागला पाहिजे, नाही तर हे पूर्णपणे असे साधाळल्या जातात. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.